प्रत्येकाला भारी दिसायचं, यूट्यूबवर प्रत्येकाला जायचे, इन्स्टावर प्रत्येकाला चांगला फोटो टाकायचा आहे, <clears throat> प्रत्येकाला चांगलं दिसायचं आहे. <clears throat> काय काय महाभक्त सांगत असतं ना, <clears throat> ए दुनिया वालो देख मैं आ गया, आणि ते घराच्या बाहेर निघा ना. <clears throat> म्हणजे सांगायचं कसं की स्टेटस इतके भारी भारी ठेवणार आपण, स्टेटसमध्ये वेळ घालतो आपण <clears throat> आणि एका नवीन स्वप्नवत जगात जातो आपण. तुम्हाला सांगू का, सगळ्यात जास्त वाईट असताना स्वप्नांच्या जगात जगणं. स्वप्नाच्या जगात जगणं म्हणजे काय, आज एक दुकान आहे, उद्या 3, मग 5, मग 10, मग 1 कोटी येणार, मग मी तिकडं पैसे टाकणार, मग मी तिकडून मग बिल्डर लाईनमध्ये टाकणार, मग मी इकडून इकडं जाणार, तिकडून तिकडं जाणार आणि तिकडून तिकडं जाणार, हाय जागेवरच. <clears throat> म्हणजे सांगायचं काय ते की आणि त्या स्वप्नांच्या जगात जाऊन आपण स्वतःच्या भावनेशी खेळत असतो, आपण कुरेदत असतो आपल्या दुःखांना. तर मी म्हणतो की आपण जिथं आहोत जसे आहोत तसंच पर डे अपडेशन. आता बरेच जण मला विचारतात ना, सर <clears throat> तुम्हाला काय वाटतं ड्रीम कसं असावं, आयुष्याचं स्वप्न कसं असावं, काय स्वप्न असू शकतं? <clears throat> विचार करायचं. मला आधी वाटायचं माझं स्वप्न म्हणजे असं असावं किंवा एखादी वाडी बिडी असावं, प्रभात रोडला एखादा बंगला बिंगला असावं, <clears throat> गावाकडे एक लास्टला आपण सगळे मातीतून आले, <clears throat> सगळे खेड्यातली बॅकग्राऊंड आहे आपलं. लास्ट स्वप्न काय माहिती आहे का मला, माझं तरी आणि लय जणांचं तेच, माझा 20 एकर बागायती पाहिजे आणि तिथं मी शेती केली पाहिजे मरताना. म्हणजे आपलं रिवर्स बी आपण जमिनीतच जायचा विचार करतो. <clears throat> म्हणजे तुम्ही IAS अधिकाऱ्याला विचारा स्वप्न काय आहे, पराग तुला काय स्वप्न आहे तुझं, लास्टला हे स्वप्न असतं की शेवटच्या वेळेस माझी 25-50 एकर बागायती असावी, तिथं मी भेंडी लावावी आणि ती भेंडी तोडून मी खावी.